तर पहा, या महिला दिनाची खरी सुरुवात 1908 रोजी अमेरिकेमध्ये महिलांच्या संघटित प्रयत्नांनी सुरू झाली. न्यूयॉर्क येथे कापडगिरणीमध्ये असंख्य स्त्रिया कामाला होत्या, हजारो म्हटले तरी चालेल. मग या हजारो स्त्रिया त्या ठिकाणी काम करत होत्या, परंतु कामाच्या मोबदल्यात त्यांना हवे तसे वेतन दिले जात नव्हते. म्हणून स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या मानासाठी या सर्व स्त्रियांनी मिळून एक लढा पुकारला. भारतातील हा सर्वात मोठा लढा समजला जातो. म्हणूनच या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. 1910मध्ये क्लारा झेटकिन यांनी सुचवल्याप्रमाणे 1910मध्ये या दिनाला 8 मार्च या दिवसाला जागतिक पातळीवरती मान्यता दिली की 8 मार्च या दिवसाला महिला दिन म्हणून मान्यता मिळाली. नभी झेपावणारी तू पक्षिणी, नभी झेपावणारी तू पक्षिणी, सर्वक्ष कर्तव्यदक्ष तू गृहिणी, सर्वक्ष कर्तव्यदक्ष तू गृहिणी, प्रसंगी कडाडणारी तू सौदामिनी, प्रसंगी कडाडणारी तू सौदामिनी, वेळ प्रसंगी शत्रूलाही धूळ चारणारी तू रणरागिणी, वेळ प्रसंगी शत्रूलाही धूळ चारणारी तू रणरागिणी. आज 8 मार्च आहे. 8 मार्च हा दिवस प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील आनंदाचा, मानाचा आणि सन्मानाचा दिवस मानला जातो. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. आजच्या स्त्रिया नेव्ही, पोलीस, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, राष्ट्रपती, पंतप्रधान अशा विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं की नारी तू शक्ती आहे नराची, नारी तू शक्ती आहे नराची, नारी तू शोभा आहे घराची, नारी तू शोभा आहे घराची. स्त्री व पुरुष हे संसाररूपी रथाची दोन चाकं आहेत, म्हणजे त्या चाकांवरती समान भार पडला पाहिजे. म्हणूनच स्त्रियांप्रमाणे पुरुषांप्रमाणे स्त्रियांना देखील तेवढीच समान वागणूक दिली जाते भारतीय समाजामध्ये. परंतु काही ठिकाणी अशी वेळ दिसते की काही स्त्रिया अजूनही पुरुषांच्या सावलीमध्येच उभ्या असतात. तर स्त्रियांचा गौरव केला जातो हे खरं आहे, पण त्यामागचं सत्य मात्र पण वेगळं आहे की अजूनही काही ठिकाणी स्त्रियांवरती अन्याय अत्याचार होताना दिसतो. हे 21वे शतक आधुनिकतेची वारी घेऊन आले, परंतु काही ठिकाणी मात्र अजूनही स्त्रियांवरती अन्याय अत्याचार होताना आपल्याला दिसत आहेत. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी हृदयी अमृत नयनी पाणी. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी. मग या भारतीय समाजामध्ये स्त्रियांना देखील पुरुषांप्रमाणे समान हक्क आहे हे काही जणांना अजूनही माहिती नाहीये. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं की समान माना स्त्रीला, समान माना स्त्रीला, तिची अस्मिता खुडू नका, तिची अस्मिता खुडू नका. देवी म्हणून भजू नका वा दासी म्हणूनही पिटू नका, देवी म्हणूनही भजू नका बाबा दासी म्हणूनही पिटू नका. समाजाने स्त्रीला दास देवी म्हणून पूजावे अशी अपेक्षा बिलकुल नाही, परंतु दासी म्हणून हिनवावं हे देखील उचित नाही, परंतु दासी म्हणून हिनवावं हे देखील उचित नाही. समाजाने स्त्रीला देखील मानवाप्रमाणे समान वागणूक द्यावी एवढीच अपेक्षा आहे. शेवटी जाता जाता मला एवढंच म्हणावंसे वाटेल की ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो कौशल्याचा राम झाला, ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो कौशल्याचा राम झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो द्रौपदीचा कृष्ण झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. थेंबा थेंबातून येथे सामर्थ्याचा जागर व्हावा, थेंबा थेंबातून येथे सामर्थ्याचा जागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. धन्यवाद.